या ना, तुम्हाला काय विचारून द्यायचं पोरला आता विचारून द्या, नंतर लापडा नको बघ.
होय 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 होय.
हा, काय विचारायचे असेल ते विचारा तुम्ही.
विचारा विचारा.
हा, मुली, तुझं नाव काय?
पल्लवी सावकर.
कसलं खाऊ नाव आहे ना.
तू गप, तू गप, तू गप.
हा.
नको.
आणि शिक्षण काय झालं?
एम बी ए.
वा.
हा. आमच्या मुलीचे शिक्षण एक नंबर झालं बघा हा.
ए सख्याला काय पेटलं बघ.
तू गप बस, तू काय बोलू नको मध्ये.
आणि स्वयंपाक येतो का?
हा, येतो.
हा, आमची पोरगी ना स्वयंपाकात एकदम हुशार आहे बघा.
अरे वा.
हा.
छान छान छान.
एकच नंबर स्वयंपाक करते बघा.
तुम्हाला काय विचारायचे ते विचारून टाका, परत प्रश्न नको आम्हाला हा.
अरे थांब ना.
तू ग बस, तू ग बस सावकार.
अय्यो, बोला की हो.
काय काळजी करू नका, अजिबात काय काळजी करू नका बघा.
आणि शक्या.
आम- आमचा पोरगा पण एकच नंबर आहे बघा. हा.
शक्या तू आहे म्हणून आम्हाला विश्वास येतोय.
हा.
हा, काय सरपंच?
होय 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 होय, बरोबर आहे.
बर, आता मी काय म्हणतोय ऐका.
हा. हा.
तुम्ही तुमचं काय असेल ते आपलं बघून घ्या.
हा, हा.
मी जरा पाहुण्यांच बरोबर बोलून आलो जरा बाहेर.
ए सगळे इकडे.
काय?
इकडे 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 इकडे. काय गडबड बडबड करू नका.
सरपंच, मी आहे की नाही पुढं? मी पुढं आहे की नाही? तुम्ही काय काळजी करू नका.
मग ठीक आहे.
पाहुणे चला जरा येऊ बाहेर मग.
अय्यो सरपंच. सरपंच, हे काहीतरी घोटाळा ते करायचे नाही ना?
सावकार.
चला बाहेर पटकन.
सख्याची लय भीती वाटायला लागली, पण मला विश्वास आहे ते नेन बरं का व्यवस्थित कार्यक्रम. वर्ग चांगलं दिसतोय, पगार चांगला कमवतो हो. हा?
कट कट आहे असेल थांबा.
आणि स्वयंपाक येतो का?
हा, येतो.
हा, आमची पोरगी ना स्वयंपाकात एकदम हुशार आहे बघा.
अरे वा.
हा.
छान छान छान.
एकच नंबर स्वयंपाक करते बघा.
तुम्हाला काय विचारायचे ते विचारून टाका, परत प्रश्न नको आम्हाला हा.
अरे थांब ना.
तू ग बस, तू ग बस सावकार.
अय्यो, बोला की हो.
काय काळजी करू नका, अजिबात काय काळजी करू नका बघा.
आणि शक्या.
आम- आमचा पोरगा पण एकच नंबर आहे बघा. हा.
शक्या तू आहे म्हणून आम्हाला विश्वास येतोय.
हा.
हा, काय सरपंच?
होय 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 होय, बरोबर आहे.
बर, आता मी काय म्हणतोय ऐका.
हा. हा.
तुम्ही तुमचं काय असेल ते आपलं बघून घ्या.
हा, हा.
मी जरा पाहुण्यांच बरोबर बोलून आलो जरा बाहेर.
ए सगळे इकडे.
काय?
इकडे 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 इकडे.
काय गडबड बडबड करू नका.
सरपंच, मी आहे की नाही पुढं? मी पुढं आहे की नाही? तुम्ही काय काळजी करू नका.
मग ठीक आहे.
पाहुणे चला जरा येऊ बाहेर मग.
अय्यो सरपंच. सरपंच, हे काहीतरी घोटाळा ते करायचे नाही ना?
सावकार.
चला बाहेर पटकन.
सख्याची लय भीती वाटायला लागली, पण मला विश्वास आहे ते नेन बरं का व्यवस्थित कार्यक्रम. वर्ग चांगलं दिसतोय, पगार चांगला कमवतो हो. हा?
कट कट आहे असेल थांबा.